श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला 25वा सर्ग वाचूया. सीता ओरडू लागल्यावर या यमराजासारख्या भयानक राक्षसी तरतऱ्हांची हत्यारं घेऊन इथं येऊन हजर होतील. त्यानंतर या विकट मुखांच्या महाबलवती राक्षसी मला सगळीकडून वेढा घालून मारण्याचा किंवा पकडण्याचा प्रयत्न करतील. मग मी मोठ्या वृक्षांच्या फांद्या फांद्यावर आणि मोठमोठ्या बुंद्यावर पळतो आहे हे पाहताच त्या सर्वजणी शंकित होतील. वनात हिंडणारं माझं हे विशाल रूप पाहून राक्षसी देखील भयभीत होऊन विकृत स्वरात किंचाळू लागतील. त्यानंतर त्या निशाचरी राक्षसराज रावणाच्या महालातले त्याने नेमलेले राक्षस इथं बोलावून घेतील. या गडबडीत ते राक्षस देखील उद्वेगानं शूल, बाण, तलवार आणि तरतऱ्हांची शस्त्रास्त्र घेऊन खूप वेगानं इथे येऊन धडकतील. त्यांनी सगळीकडून वेढा दिल्यावर मी राक्षसांच्या सेनेचा संहार करू शकेन, परंतु समुद्राच्या पैलतीरावर पोहोचू शकणार नाही. जर खूपसे ताजेतवाने राक्षस इथं आले आणि त्यांनी मला वेढून पकडलं तर सीतेचे मनोरथही पूर्ण होणार नाहीत आणि मी देखील कैदी होईन. त्याशिवाय हिंसक वृत्तीच्या या राक्षसांनी जर सीतेलाच मारून टाकलं तर रघुनाथ किंवा सुग्रीव या दोघांनी मिळून योजलेलं सीताप्राप्तीचं अभीष्ट कार्यच नष्ट होऊन जाईल. हे स्थान राक्षसांनी घेरलेलं आहे. या प्रदेशाला चारी बाजूंना असलेल्या समुद्रामुळे सुरक्षितता आली आहे. येण्या जाण्याचा मार्गही ऐकिवात किंवा पाहण्यात नाही आणि अशा गुप्तस्थानी जानकी बंदिवान झाली आहे. जर राक्षसांनी मला युद्धात मारलं किंवा पकडलं तर मग भगवानांचं काम पार पाडायला योग्य असा दुसरा सहाय्यकही माझ्या पाहण्यात नाही. खूप विचार करूनही मला असा कोणता वानर दिसत नाही की जो मी मारला गेलो तर 100 योजनं पसरलेला समुद्र उल्लंघून इथं येऊ शकेल. असा विचार करायला गेलं तर युद्धात मी सहस्र राक्षसांनाही मारण्यास समर्थ आहे, पण युद्धात गुंतलो तर महासागर पुन्हा पार करून जाणं मला शक्य होणार नाही. युद्धात नेहमीच अनिश्चित असतं, त्यात कुणाचा विजय होईल ते सांगता येत नाही आणि मला या संशयाला जागा ठेवणं आवडण्यासारखं नाही. कोणता बुद्धिमान प्राणी सध्याच्या परिस्थितीत संशयरहित कार्य संशययुक्त होणं पसंत करील? सीतेशी संवाद साधण्यात ही मोठीच अडचण, महान दोष माझ्यापुढं उभा राहिला आहे आणि जर मी तिच्याशी संभाषण साधलं नाही तर विदेहनंदिनीचा प्राणत्याग अटळ आहे.
अविवेकी आणि बेसावध अशा दूताच्या हाती सोपवलेलं होण्यासारखं असलेलं कामही असफल होतं. देशकालाच्या विरोधी होऊन ते नष्टत्वाला जातं. सूर्योदय झाल्यावर ज्याप्रमाणे सगळीकडं पसरलेल्या अंधाराचं काही चालत नाही, तो निष्फळ होतो, त्याचप्रमाणे अयोग्य दूताच्या हाती सोपवलेल्या कामाची गत होते. कर्तव्याकर्तव्याचा निर्णय घेण्यातली स्वामीची निश्चित बुद्धिदेखील अविवेकी दूतामुळे विक्षोभित होते. कारण स्वतःला अतिबुद्धिमान पंडित समजणारा दूत आपल्याच मूर्खपणामुळं कामाची नासाडी करतो. मग कोणत्या मार्गानं हे काम बिघडणार नाही? कुठल्या प्रकारानं माझ्याकडून कोणताही बेसावधपणा घडणार नाही? कोणत्या उपायांनी माझं समुद्रोल्लंघन व्यर्थ होणार नाही? आणि कोणत्या युक्तीनं सीता माझं सर्व म्हणणं न घाबरता ऐकून घेईल? या सर्व गोष्टींवर विचार करून शेवटी बुद्धिमान हनुमानानं निश्चयाचा धडा केला. जिचं चित्त आपल्या जीवनबांधवांच्या श्रीरामांच्या ठायी गुंतलं आहे, त्या सीतादेवीला मी तिच्या प्रियतमाचे गुण गाऊन दाखवीन. सहजपणानं महान कर्म करणाऱ्या श्रीरामांची गुणकथा तिला ऐकवली तर ती उद्विग्न होण्याचा धोका टळेल. इथंच बसून मी इक्ष्वाकु कुलभूषण विदितात्मा भगवान श्रीरामांची सुंदर धर्मानुकूल अशी वचनं तिला ऐकवीन. गोड वाणीचा उपयोग करून श्रीरामांचे सारे संदेश सीतेचा विश्वास बसेल अशा पद्धतीनं ऐकवीत राहीन. तिच्या मनातला संदेह दूर होईल अशा मार्गानं मी तिच्या सर्व शंकांचं समाधान करील. अशा प्रकारे तरतरांचे विचार करून अशोकवृक्षाच्या फांदीत लपून बसलेला महाप्रतापी हनुमान पृथ्वीपती श्रीरामांच्या पत्नीकडे पाहत तिला उद्देशून मधुर आणि यथार्थ अशा रामकथेचे गायन करू लागला. अशा प्रकारे खूपशा गोष्टींवर साधक बाधक विचार करून महामती हनुमानाने सीतेला ऐकू येईल अशा मधुर वाणीने ती कहाणी सांगण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, इक्ष्वाकु वंशात राजा दशरथ या नावानं प्रसिद्ध पावलेला एक पुण्यात्मा राजा होऊन गेला. तो अत्यंत कीर्तिमान आणि मोठा यशस्वी होता. त्याच्याकडे रथ, हत्ती, घोडे यांची रेलचेल होती. त्या श्रेष्ठ नरेशाच्या ठायी राजर्षींना शोभणारे गुण होते. तपस्येत देखील तो ऋषितुल्य होता. त्याचा जन्म चक्रवर्ती नरेशाच्या कुलात झाला होता. तो देवराज इंद्राप्रमाणे बलवान होता. त्याच्या मनात अहिंसेविषयी प्रीती होती, तशीच क्षुद्रतेविषयी घृणा होती. तो दयाळू आणि सत्यपराक्रमी राजा श्रेष्ठ इक्ष्वाकू वंशाची शोभा वाढविणारा होता. तो लक्ष्मीवान नरेश लक्ष्मीची वाढ करणारा होता. राजोचित लक्षणांनी युक्त असलेला तो भूपाल परिपुष्ट शोभेने संपन्न असून सर्व भूपालात श्रेष्ठ होता. चारी बाजूंचे समुद्र हीच ज्याची सीमा, त्या संपूर्ण भूमंडलात सगळीकडे त्याची ख्याती होती. स्वतः सुखी असलेला तो पृथ्वीपाल इतरांनाही सुख देणारा होता. त्याचे ज्येष्ठ पुत्र श्रीराम या नावानं प्रसिद्ध आहेत. ते पित्याचे लाडके, चंद्राप्रमाणे मनोहर मुख असलेले, सर्व धनुर्धरांमध्ये श्रेष्ठ आणि शस्त्रविद्येचे विशेष ज्ञाते आहेत. शत्रूंना संताप देणारे श्रीराम आपल्या सदाचाराचं, स्वजनांचं आणि या जगजीवनाचं तसंच धर्माचंही नित्य रक्षण करतात. त्यांचा वृद्ध पिता महाराज दशरथ मोठा सत्यप्रतिज्ञ होता. त्याच्या आज्ञेनं वीर रघुनाथ आपली पत्नी व बंधू यांच्यासह वनवासाला आले आहेत. तिथं वनवासात शिकार करताना श्रीरामांनी इच्छेला येईल ते रूप धारण करणाऱ्या अनेक शूरवीर राक्षसांचा वध केला. रामांनी जनस्थानाचा विध्वंस केला आणि खरदूषणांना यमसदनास पाठविलं. हे कृत्य रावणाला कळलं. त्यामुळे अमर्षवश होऊन रावणानं जनकनंदिनी सीतेचं अपहरण केलं. त्या राक्षसानं मायावी मृगरूप मारीच नावाचा एक राक्षस वनात धाडला. मारीचाचं श्रीरामांना भुलवलं. त्यांच्या अनुपस्थितीत स्वतः रावण जानकीला पळवून घेऊन गेला. भगवान श्रीराम परमसाध्वी सीतेचा शोध घेत घेत मतंग वनात आले. तेव्हा त्यांची सुग्रीव नावाच्या एका वानराशी मैत्री झाली. त्याच्याशी त्यांनी मैत्री स्थापित केली. त्यानंतर शत्रुनगरीवर विजय मिळवणाऱ्या श्रीरामांनी वालीवध करून वानरांचं राज्य महात्मा सुग्रीवाला मिळवून दिलं. त्यानंतर वानरराज सुग्रीवाच्या आज्ञेनं इच्छेला येईल ते रूप धारण करणारे हजारो वानर सीतेचा शोध घेण्यासाठी सर्व दिशांना पाठविण्यात आले आहेत. मी त्यांच्यातलाच एक आहे. संपातीच्या सांगण्यावरून 100 योजन विस्तृत समुद्र ओलांडून मी विशाललोचना वैदेहीच्या शोधार्थ इथं आलो आहे. मी रघुनाथांच्या मुखातून जानकीचं रूप, रंग आणि लक्षण याविषयी जे ऐकलं होतं त्याला अनुसरून मी शोध घेतला. तशीच लक्षणं आणि रंगरूप इथं माझ्या दृष्टीस पडलं आहे. एवढंच बोलून वानर शिरोमणी हनुमान गप्प झाला. ते बोलणे ऐकून जनकनंदिनी सीतेला मोठा विस्मय वाटला. तिचे केस कुरळे आणि अत्यंत सुंदर होते. भीरू सीतेने केसांनी झाकून घेतलेले आपले मुख वर करून अशोक वृक्षाकडे पाहिले. कपीची वचने ऐकून सीतेला अत्यंत प्रसन्नता वाटली. मनोमन भगवान श्रीरामांचे स्मरण करीत ती सगळीकडे दृष्टिक्षेप करू लागली.
तिने वर खाली इकडे तिकडे दृष्टी टाकली तेव्हा तिला तो वानरराज सुग्रीवाचा मंत्री असलेला अचिंत्य बुद्धीचा पवनपुत्र हनुमान दिसला. उदयाचलावर विराजमान झालेल्या सूर्याप्रमाणे तो तेजस्वी दिसत होता. सीता इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा फांद्यात लपलेल्या विद्युतपुंजाप्रमाणे पिंगलवर्णी असलेल्या श्वेत वस्त्रधारी हनुमानाकडे तिचे लक्ष गेले. मग तिचे चित्त विचलित झाले. तिने पाहिले की फुललेल्या अशोकाप्रमाणे अरुणकांतीने प्रकाशित झालेला एक विनम्र आणि प्रियभाषी वानर फांद्यांमध्ये बसलेला आहे. त्याचे डोळे तप्त सुवर्णाप्रमाणे चमकत आहेत. विनीत भावाने तेथे बसलेल्या वानरश्रेष्ठ हनुमानाला पाहून मैथिलीला अत्यंत आश्चर्य वाटले. मनातल्या मनात ती विचार करू लागली, अहो आश्चर्यम! वानरयोनीचा हा जीव मोठा भयंकर दिसतो. याला पकडणं तर राहोच, त्याच्याकडे पाहण्याचंही धाडस करणं शक्य नाही, असा विचार करून भयमूर्छित झाली. पुन्हा थोड्या वेळाने ती भयमोहित झालेली भामिनी सीता किंचित शुद्धीवर आली आणि आर्तस्वरात रामा रामा लक्ष्मणा असे म्हणत अत्यंत करुणाजनक विलाप करू लागली. त्यावेळी ती मंद स्वरात रडत होती. तेवढ्यात तो श्रेष्ठ वानर अत्यंत विनयाने जवळ येऊन बसलेला तिला दिसला. हे एखादं स्वप्न तर नसावं अशा चिंतेत पडण्याजोगी अवस्था मैथिलीची झाली होती. किंचित अविश्वासाने तिने त्या वानरराज सुग्रीवाच्या आज्ञापालक, विशाल आणि वक्रमुखी, परम आदरणीय, बुद्धिमानांमध्ये श्रेष्ठ अशा वानरप्रवर पवनपुत्र हनुमानाकडे पाहिले. त्याला पाहताच अत्यंत व्यथित होऊन ती गतप्राण झाल्यासारखी दयनीय होऊन पडली. मग खूप वेळाने शुद्धीवर आल्यावर ती विशाललोचना विदेह राजकुमारी पुन्हा विचार करू लागली. आज मी हे अत्यंत वाईट स्वप्न पाहिलं आहे. स्वप्नात वानर दिसणं शास्त्रानं निषिद्ध मानलं गेलं आहे. या दुःस्वप्नाचा प्रभाव श्रीरामांवर, लक्ष्मणावर आणि जनक पित्यावर न पडो हीच माझी परमेश्वरापाशी प्रार्थना आहे. पुन्हा दुसरा विचार मनात आला, परंतु हे स्वप्न असणं शक्य नाही, कारण शोकानं आणि दुःखांनी पीडा होत असल्यामुळं मला झोप अशी येतच नाही. जे सुखात असतात त्यांनाच झोप येते. मला आता पूर्णचंद्रासारखं मुख असलेल्या श्री रघुनाथांचा वियोग घडल्यामुळे सुख मिळण्याची शक्यता नाहीच. मी बुद्धीनं सदा सर्वदा रामांचं चिंतन करीत असते. वाणीनंही मी रामनामाचा जप करत असते. तेव्हा त्या आचार विचारांना अनुरूप अशी त्याच अर्थाची ही रामकथा मी पाहत आहे, ऐकत आहे. माझं हृदय सर्व भावांनी श्री रघुनाथांच्या ठिकाणीच रमला आहे. तेव्हा श्रीरामदर्शनाच्या लालसेनं अत्यंत व्याकुळ होऊन सदैव त्यांचं चिंतन करताना त्यांचं दर्शन मला घडतं आणि त्यांची कथा मी ऐकते. हा माझ्याच मनाचा खेळ असण्याचा संभव आहे, असाही विचार माझ्या मनात येतो. परंतु ही दिसणारी दृश्य आहेत याचं कारण काय असावं? अनेक तर्क वितर्क करणारी माझी बुद्धी संभ्रमात पडली आहे. मनोरथांना किंवा मनातल्या भावनांना स्थूल स्वरूप नसतं, पण या वानराचं रूप तर मला स्पष्टपणानं दिसत आहे. शिवाय तो माझ्याशी बोलत सुद्धा आहे. वाचस्पती बृहस्पतीला, वज्रधारी इंद्राला, स्वयंभू ब्रह्मदेवाला तसेच वाक अधिष्ठाता अग्निदेवाला माझी हात जोडून प्रार्थना आहे की या वनवासी वानरानं माझ्यासमोर जे काही सांगितलं ते सारं सत्य असावं, त्यात अन्य काही असत्यतेचा लवलेशही नसावा. इथे 25वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 26वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.